हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त ना मस्त असायला पाहिजे. तर सॉरी सर्वांना, खूपच दिवसातून आपला एक मिनी ब्लॉग व्हिडिओ येत आहे, तर सर्वांना खरंच मनापासून सॉरी. तर I hope सर्वजण मस्त असतात, कारण की खूपच थंडी आहे आणि आमच्या इकडे पण खूप सारी थंडी आहे. आणि थंडीमुळे असं झाले की बाहेर जावा का घरात बसावं, कारण की इतकी थंडी झाली ना, म्हणजे खूप गार वारं सुटले. तर चला फायनली मला इथे बाहेर जायचं होतं. मी तिथे स्वेटर वगैरे घालून चालले होते, कारण की मला यायला उशीर होणार होता. त्यामुळे म्हणलं चला स्वेटर घालून चालावं, कारण की गाडीवर खूप गार वारं लागतं आणि लेकरं पण सोबत होते. इथे कॉस्मेटिकच्या दुकानामध्ये आले होते, पण फायनली मला जी वस्तू लागत होती ती काही मला इथे मिळाली नाही. तर मी लगेच यांनी गाडी रिटर्न घेतली आणि इथे आलो किराणा दुकानामध्ये, कारण की घरामधलं थोडंसं जे काही आपलं सामान होतं ते संपलं होतं किराणामधलं, तर जास्त काही घेतलं नव्हतं, कारण की महिन्याभराचं होतं. कारण की मम्मीकडे गेल्यामुळे ना तर काय म्हणजे किराणाचं सामान आहेतच आहे, फक्त तेल वगैरे साबण वगैरेच घेतलं होतं. कारण की मग कसं जे लागणारे वस्तू आहेत त्याच घेतल्या. आणि फायनली आम्ही किराणा वगैरे घेतल्याच्यानंतर इतका सारा उशीर झाला की तुम्ही बघू शकता, अंधार पडला होता आणि इतके गार सपके लागत होते ना. तर त्यानंतर मला चहा वगैरे मी केला, चहा पिऊन बसले. तर इथं कार्तिकचं काम चालू होतं की किराणामध्ये मम्मीनी मला काय आणलं आहे का नाही आणलं, कारण की प्रत्येक लेकराचं असतं ना की मम्मीनी मला महिन्याभरासाठी काही चॉकलेट वगैरे आणले का, मी त्याला काही दाखवले नाही, ते ठेवून दिले, कारण की त्यांनी खूप सारं येड्यावानी केलं असतं मला. त्यासाठी मग काही ते लगेच मेथीची भाजी पण साफ करून ठेवली होती आधीच. मग इथे मेथीची भाजी आणि लगेच शेंगदाणे वगैरे भाजायला घेतले आणि ते एकीकडे वांगे भाजायला घेतले, कारण की कार्तिकला भरपूर दिवसाचं चालू होतं, मम्मी मला भरीत कर, तर म्हणलं फायनली त्याला आज भरीत करते, कारण की साधं सोपं जेवण होतं म्हणून म्हणलं लवकर मेथीची भाजी आणि भाकरी होत्या. त्याच्यामुळं मग लगेच इथे वांगे पण भाजून घेतले आणि इथे मेथीची भाजी पण छानशी अशी लसूण वगैरे घालून छानशी करून घेतली. आणि मग इकडे भाकरी पण माझ्या झाल्या होत्या. भाकरीला असं बोलले की बाई तू एकदा तरी फुग, कारण की एक भाकर फुगली नाही तर मला असा राग आला होता ना. तर ही भाकर आहे ना, हिला ओरडू ओरडू म्हणलं तर आता तू तरी फुग, नाही तर तुला जाळूनच टाकेल. तर तसं काय नाही बरं का. तर इथे ही अक्षरशः ही भागे भाकरी फुगली. मग काही ते पटपट भाकरी पण इथे करून घेतल्या ना. आता म्हणलं गार तर चालू, गरम गरमच आहे ना, जेवण वगैरे करून घ्यावं, कारण की थंडीमध्ये गरम गरम जेवणाची जी मजा असते ना ती कुठेच नसते. तर त्याच्यामुळे मग लगेच इथे आम्ही जेवणाला वाढून करून घेतलं. तर ह्या मंडळी तुम्ही पण जेवा.